मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली आरक्षण मिळत असल्याचं बघून आनंद होत आहे - अदिती तटकरे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी गेल्या अनेक वर्षापासून आंदोलन सुरू आहे. दोन हजार बारा व त्यानंतर कायदाही करण्यात आला, मात्र तो न्यायालयात टिकला नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी लाखोंच्या संख्येने मोर्चे काढण्यात आले. समाजाच्या कुठल्याही घटकाला धक्का न लागता आरक्षण द्यावे अशी भूमिका होती. कायद्याच्या चौकटीत टिकणारे आरक्षण देणं आवश्यक होतं. मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली आरक्षण मिळत असल्याचं बघून आनंद होत आहे. आपल्या न्याय मागण्यांसाठी लढण्याचा प्रत्येक समाजाला अधिकार आहे. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांची मुलाखत बघितली नाही, त्यामुळे त्यांची भूमिका माहीत नाही. ओबीसी प्रवर्गाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावे व कायद्याच्या चौकटीत बसणारे असावे यासाठी मंत्रिमंडळ आग्रही होते. बालविवाह रोखण्यात आल्यावर त्या मुलींचे पुनर्वसन करण्यात येते, पालकांचं समुपदेशन करण्यात येतं. स्थलांतरित होणाऱ्या कुटुंबात बालविवाह होण्याचं प्रमाण अधिक आहे. अलीकडच्या काळात मुलांचे बालविवाह होत असल्याच्या घटना समोर आल्या. बालविवाह झाल्यानंतर अनेकदा मुली कुटुंबात जाण्याची हिंमत करत नाहीत. त्यांच्या राहण्यासाठी हॉस्टेलमध्ये व्यवस्था करण्यात येते. यवतमाळ जिल्ह्यातील परिस्थितीचा आढावा घेण्यात येईल. बालविवाह रोखण्याचा प्रामाणिक प्रयत्न सुरू आहे. तक्रारी करण्याचं प्रमाण वाढत आहे. याला जबाबदार असणारे पालक, वाजंत्री, भटजी यांच्यावर कडक कारवाई करण्याची राज्य सरकारची भूमिका आहे. बालविवाह हा समाजाला लागलेली जुनी कीड आहे. ते एका दिवसात थांबणार नाही. आता बालविवाह थांबवण्यासाठी तक्रारी वाढत आहेत. बालविकास विभाग गांभीर्याने कारवाई करत आहे. कोणत्याही प्रकारची योजना सुरू करायची झाल्यास एका जिल्ह्यासाठी करता येत नाही. राज्याचा विचार करून योजना तयार करण्यात येते. कुमारी माता, बालसंगोपन, अटक, स्थलांतरित महिला यांचे प्रश्न सोडवण्यासाठी राज्य सरकार गंभीर आहे. विधानसभा अध्यक्ष यांच्याकडे सुनावणी सुरू आहे. त्यामुळे एक लोकप्रतिनिधी म्हणून यावर भाष्य करणे योग्य नाही. Bureau report, Tej Marathi news.
Maratha समाजाची गेल्या अनेक वर्षांपासून मागणी आरक्षणाची ही निश्चितपणाने होती. दोन हजार बारा दोन हजार तेरामध्ये पहिल्यांदा कायदा करण्यात आलेला होता. त्याच्यानंतर दोन हजार चौदामध्ये नंतर मधल्या कालावधीमध्ये सुद्धा या संदर्भामध्ये कायदा करण्यात आला. नंतर कोर्टाच्या याच्यामध्ये तो काही टिकू शकला नाही, पण समाजाचा संघर्ष हा सातत्याने सुरू होता. आज मी सबंध मराठा समाजाचे या निमित्ताने अभिनंदन करीन. खरं तर राज्य सरकारची असो किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची असो, ही नेहमीच भूमिका राहिलेली आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, कायद्याच्या चौकटीत टिकणारा आणि कुठल्याही इतर घटकांना, ओबीसी असेल किंवा इतर घटकांच्या आरक्षणाला धक्का न लागता ते आरक्षण मराठा समाजाला निश्चितपणाने मिळावं आणि यासाठीचा लढा हा मराठा समाजसुद्धा गेल्या अनेक दिवसांपासून आंदोलनाच्या माध्यमातून मधल्या कालावधीमध्ये क्रांती मोर्चे दोन तीन वर्षापूर्वी, तीन चार वर्षापूर्वी निघालेले होते. त्याही वेळेला सबंध समाजाची मागणी होती आणि आज त्यांच्या अनेक मागण्या त्या ठिकाणी पूर्ण होत असताना राज्याचे प्रमुख म्हणून एकनाथ शिंदे साहेब असतील, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि अजितदादा असतील, या सर्वांचीच मिळून ही भूमिका होती की समाजाला आरक्षण आणि त्यांचे विविध प्रश्न हे सुटले पाहिजेत आणि ते आज राज्य शासनाच्या माध्यमातून होत असताना निश्चितपणाने त्याचा आनंद आणि समाधान हे या राज्याचे एक नागरिक म्हणून मला आहे. बालविवाहाच्या संदर्भामध्ये जर आपण बघितलं तर गेल्या काही वर्षांच्या तुलनेमध्ये गेल्या वर्षी यंदाच्या वर्षी जी नोंद होण्याची आकडेवारी आहे ही वाढलेली आहे. म्हणजे रिपोर्टिंगचे जे केसेस असतात हे वाढलेले आहेत. ज्या वेळेला प्रशासनाला त्या संदर्भातली माहिती मिळते त्यावेळेला ते बालविवाह रोखण्यामध्ये आपण निश्चितपणाने त्याच्यामध्ये कारवाईही होत असते. आम्ही मधल्या कालावधीमध्ये एक ठोस भूमिका त्या ठिकाणी शासनाच्या वतीने घेतली की बालविवाहामध्ये त्याच्याशी जुडलेले जेवढे घटक असतील, म्हणजे भटजी असतील किंवा वादक असेल, गावातली मंडळी असतील किंवा ते दोन्ही कुटुंब असतील, ह्या सगळ्यांवर कडक कारवाई करण्याची भूमिका जी आहे ती शासनाच्या वतीने सुरू आहे. आणि आम्ही गेल्या सहा आठ महिन्याची सुद्धा जी आकडेवारी घेतली आहे त्याच्यामुळे रिपोर्टिंग आणि बालविवाह रोखण्याचं प्रमाण हे नक्कीच वाढलेलं आहे. पण ते लगेचच असं होणार नाही. शेवटी हा समाजातला गेल्या अनेक वर्षांपासूनची एक एक दुर्दैवी अशी ही धारणा किंवा ही एक प्रथा ही पडलेली आहे, त्याच्यामुळे ती थांबवत असताना आपण शासनाच्या वर फक्त एक याच्यापेक्षा समाजामध्ये वेगवेगळी जी माध्यमं आहेत, मग तिथली स्थानिक ग्रामपंचायत असेल, तिथले स्थानिक पत्रकार असतील, तिथले स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, आपण सगळ्यांनी मिळून त्या विरोधात लढा देणं हे नक्कीच गरजेचं आहे. आणि या ज्या वेळेला एकत्रितपणाने या विरोधात लढा दिला जाईल त्यावेळेला बालविवाहांची संख्या ही नक्कीच कमी होऊ शकेल असं माझं स्वतःचं त्यामध्ये वैयक्तिक मत आहे. कारण तिथल्या स्थानिक ग्रामपंचायत असतील, लोकप्रतिनिधी असतील, तिथले स्थानिक पत्रकार असतील, यांना साधारणपणे त्याची माहिती असते. ज्यावेळेला रिपोर्टिंग वाढेल त्यावेळेला कारवाई वाढेल आणि त्यातून त्यातून बालविवाहांची संख्या ही नक्कीच कमी होऊ शकते. यात एक आहे की कुठलीही नवीन योजना जर आणायची झाली तर ती एका जिल्ह्यापुरतं मर्यादित नसते, ती सबंध राज्याच्या संदर्भातली असते. त्याच्यामुळे कुमारी मातांच्या संदर्भातले किंवा इथे जे मायग्रेटिंग स्थलांतरित होणारं जे पॉप्युलेशन असतं किंवा बऱ्याचशा वेळेला जे कलाक्षेत्रातली जी काही हे असतात त्यांच्या संदर्भातले एक वेगवेगळे विषय असतात. म्हणजे महिलांच्या संदर्भामधले प्रत्येक स्तरावरचे प्रत्येक घटकातील वेगवेगळे विषय आहेत. आजही मला इथं आलेला असताना काही आमच्या पदाधिकाऱ्यांनी त्या संदर्भातली निवेदनं दिली आणि त्याच्यामध्ये अधिकाधिक शासनाच्या वतीने काय करता येईल, कुमारी माता असतील किंवा जन्मलेली जी बाळं असतील यांना कशा पद्धतीनं आपल्याला पाठबळ किंवा त्यांना शासनाच्या वतीने आधार देता येईल, पाठबळपेक्षा मी म्हणेन आधार कशा पद्धतीनं त्यांना देता येईल. आज जर आपण बघितलं तर अनाथांना एक टक्का आपण शासकीय नोकरीतलं आरक्षण हे दिलेलं आहे आणि जवळपास जितके अनाथांचे आपण प्रमाणपत्र त्यामध्ये देतो त्या सगळ्यांना जर तो आपण तो आकडा जर आपण कॅल्क्युलेट केला तर एक टक्का आरक्षणामध्ये त्या सगळ्यांना अठरा वर्षानंतर त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार चांगल्या पद्धतीनं शासकीय नोकरीसुद्धा मिळत आहे. जवळपास दोनशेपेक्षा अधिक त्या ठिकाणी अनाथांना आत्तापर्यंत शासकीय नोकरी ही शासनाच्या वतीने देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त जे इथले बालगृहाचे काही विषय असतील, संगोपनाचे असतील किंवा कुमारी मातांना भेडसावणारे काही विषय असतील, वर्किंग वुमेन हॉस्टेल असतील, याच्यासाठी निश्चितपणाने पुढच्या कालावधीमध्ये शासनाच्या माध्यमातून जिल्ह्यासाठी अधिकाधिक काय देता येईल याच्यासाठी मी नक्कीच प्रयत्न. असं आहे की प्रत्येक समाजाला आपल्या अधिकारांसाठी मागणी करण्याचा अधिकार आहे. मी सदावर्तेंची काही जी काही मुलाखत आहे किंवा त्यांची भूमिका आहे ती अद्याप बघितलेली नाही आहे, पण एक बाब निश्चित आहे की मराठा समाजाची गेल्या अनेक वर्षांपासूनची मागणी होती, त्या संदर्भातला त्यांचा संघर्षही सुरू होता. आणि शेवटी मी म्हटल्याप्रमाणे राज्य सरकारची, राज्य शासनाची, मुख्यमंत्र्यांची, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची, सर्व मंत्रिमंडळ असतील, सर्व लोकप्रतिनिधी असतील, मधल्याही अधिवेशनाच्या कालावधीमध्ये सगळ्यांनी भूमिका स्पष्ट केली होती की मराठा समाजाला आरक्षण हे निश्चितपणाने मिळालं पाहिजे, त्यांच्या मागण्या या पूर्ण झाल्या पाहिजेत. ह्या करत असताना त्या कायद्याच्या चौकटीमध्ये टिकाव्यात. कुठल्याही ओबीसी घटक असतील, विविध घटक असतील, यांच्यावर अन्याय न होता त्यांच्या प्रचलित असणाऱ्या आरक्षणाला धक्का न लागता हे मिळावं, ही भूमिका ही राज्य शासनाची पूर्वीपासून राहिलेली आहे. त्याच्यामध्ये त्याच्यात काही दुमत असण्याचं कारण नाही. सन्मान्य विधानसभेचे अध्यक्ष यांच्याकडे ती सुनावणी सुरू आहे. सुनावणी सुरू असल्यामुळे या संदर्भामध्ये काही औपचारिक टिप्पणी करणं हे माझ्यासारख्या लोकप्रतिनिधीला योग्य वाटत नाही. जे काही कायद्यात असेल, नियमानुसार असेल ते निश्चितपणाने होईल.
असतात त्यांच्या.
बऱ्याचशा वेळेला ज्या वेळेला बालविवाह हे रोखले जातात त्यावेळेला त्या मुलींना शासकीय म्हणजे तुमचं चाइल्ड केअर सेंटर्स असतील किंवा शासनाचे जे वेगवेगळे समाज कल्याणच्या माध्यमातून जे हॉस्टेल्स वगैरे आहेत, इथं बऱ्याचशा वेळेला त्यांचं पुनर्वसन हे केलं जातं. बऱ्याचशा वेळेला त्यांच्या कुटुंबाचीही समज घातली जाते किंवा जर मायग्रेटिंग पॉप्युलेशन असेल, म्हणजे बऱ्याचशा वेळेला बालविवाहांचं प्रमाण कधी जास्ती असतं, ज्या वेळेला ते स्थलांतरित होऊन दुसरीकडे जाणारे असतात त्यावेळेला बालविवाह हा त्यांनी म्हणजे जास्ती प्रमाणामध्ये होतात. आणि हे फक्त मुलींचे नाही तर अनेक वेळेला हल्ली हल्ली मुलांचे सुद्धा बालविवाहाचे केसेस हे त्या ठिकाणी आढळलेले आहेत. त्याच्यामुळे अनेकदा आम्ही त्यांच्या नातेवाईकांनाही, तिथे स्थानिक राहणारे जे नातेवाईक असतील त्यांच्याकडे सुद्धा त्या जे पीडित असतात ह्यांचं स्थलांतर हे केलं जातं. अनेकदा बालविवाह झाल्यानंतरही त्या मुलीची मानसिकता नसते पुन्हा एकदा त्या कुटुंबात जाण्याची, किंवा मग अशा वेळेला वेगवेगळे जे शासकीय आपल्याकडे काही रेस्क्यू होम्स उपलब्ध असतात किंवा हॉस्टेल्स उपलब्ध असतात, समाज कल्याण अंतर्गत ज्या वेळेला तिथं रेस्क्यू सेंटर्स किंवा रेसिडेन्शियल फॅसिलिटी असते तिथं त्यांना स्थलांतरित केलं जातं. मी YAVATMAL संदर्भामध्ये निश्चितपणाने आज जिल्ह्यात आहे तर स्वतंत्र माहितीसुद्धा डिपार्टमेंटकडनं घेईन आणि त्यामध्ये आपल्याला अधिकचं काय करता येईल ह्याचा निश्चितपणाने आम्ही प्रयत्न करू.